सध्या जे काही असं चाललेलं आहे आणि आपल्या जी जमात बांधवांना आपण एवढं नरडं तोडून सांगतोय किंवा आपण सगळे एकत्र या, संघटित व्हा आणि संघर्ष करा. जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्यांना सांगितलंय की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, तर तुम्हाला त्याचं फळ मिळेल. पण लोकांच्या हे लक्षात येईना गेलंय की आपण आतापर्यंत तटाकटात विभागल्यामुळं आपली काहीच प्रगती होत नाही. जोपर्यंत आपण एकत्र येत नाही तोपर्यंत आपल्याला कोणीही विचारणार नाही.
बरोबर आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की सध्या जे इलेक्शनचं वार वार आहे आणि इलेक्शनच्या वाऱ्यामध्ये सुद्धा ह्या लोकांना फक्त हे लोक डोकी मोजतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, त्यांना गर्दी दिसली पाहिजे. तुम्ही किती जमात बांधव आहेत, जेवढा जास्त जमात बांधव आहेत तेवढा त्यांची किंमत वाढते. आपण सगळीकडे गटातटात विखुरले, त्यामुळे आपल्याला कोणी बोलवत नाही किंवा बसा म्हणत नाही. तुम्ही एक विचार करा, एक छोटं उदाहरण घ्या, जरांगे पाटलांचं समाज मोठा आहे त्यांचा आणि त्यांचा समाज एका हक्केवरती एकत्र येतो, म्हणून त्याच्यासाठी मुख्यमंत्री काय न्यायाधीश सुद्धा त्यांचे घराणं ऐकायसाठी त्यांच्या घरी गेले, लक्षात ठेवा.
बरोबर आहे.
तसेच धनगर समाज सुद्धा तू एवढ्या एकोप्याने येतो की त्यांचं घराणं ऐकण्यासाठी जर त्यांना जायला जमलं नाही तर त्या दिवशी मुख्यमंत्री स्वतः त्या, त्या मुलाच्या उपोषणाला स्वतः फोनवरती बोलले. मग ती पावर फक्त एकीची असते. त्यामुळे एकीचं जेवढं तुम्ही बळ असेल, जेवढी तुम्ही ताकद लावाल तरच तुम्हाला हे सगळे राजकारणी विचारणार आहेत, नाहीतर तुम्हाला कोणी विचारणार नाही.
अगदी बरोबर.
आता प्रत्येक जण प्रत्येक पक्षाच्या दावणीला बांधला गेला तर तुम्हाला कुणीही किंमत देणार नाही, का तर चार इकडे चार तिकडं दहा इकडं, त्यामुळे त्याचा काही उपयोग होत नाही आहे. त्यामुळे सगळ्यांनी एकत्र येणं आणि एकत्र राहणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे जेवढा आपण सगळे एकत्र येऊ तेवढा आपला फायदा आहे. हे जमात बांधवांना सांगण्यासाठी आणि तुम्हाला सांगण्यासाठी, कारण तुम्ही नेहमी माझ्याबरोबर असतात आणि ह्या गोष्टी जमातीपर्यंत पोहोचल्या पाहिजेत म्हणून हे तुम्हाला सांगतोय.